स्टार सनी प्राईड हॉटेलमध्ये आढळला नग्नावस्थेत महिलेचा मृतदेह. पुसद बस स्थानकाच्या मागील भागातील शनी मंदिर परिसरातील पंजाब नॅशनल बँकेच्या समोर लॉजमध्ये एका विवाहित महिलेचा नग्नावस्थेतील मृतदेह आढळल्याने सर्वत्र खळबळ माजली आहे. सपना संजय मोरे असे मृतक महिलेचे नाव आहे. बोरगडी येथील सपना लक्ष्मण पाईकराव वय 23 हिचा विवाह निंबी येथील संजय प्रदीप मोरे वय 25 वर्ष यांच्यासोबत प्रेमविवाह 2021 मध्ये झाला होता. या प्रेमी विवाहास मान्यता न मिळाल्याने शेवटी त्यांनी 22 मे 11 रोजी सम्राट अशोक बुद्ध विहार दारव्हा येथे विवाह केला. परंतु दोघांमध्ये वाद होत असल्याने शेवटी घटस्फोट घेण्याचे ठरविण्यात आले होते व त्यानुसार कारवाई चालू असल्याचे गोपनीय सूत्राकडून कळते. अशात हे दोघे आज दुपारी 1 वाजताचे दरम्यान शनी मंदिर परिसरातील पंजाब नॅशनल बँकचे समोरील हॉटेल सनी प्राईड या लॉजमध्ये थांबले. सनी प्राईड हॉटेलचे मालक प्रसिद्ध देवेंद्र खडसे यांनी आवाज दिला असता सायंकाळी 7 वाजेपर्यंत रूममधून कोणताही प्रतिसाद मिळत नसल्याने लॉज मालकाने पोलीस स्टेशन पुसद शहर गाठले. पोलिसांनी घटनास्थळ गाठले. पोलिसांनी दारबंद असलेल्या रूमचे दार तोडून आतमध्ये प्रवेश केला असता बेडवर नग्नावस्थेत सौ सपना संजय मोरे हिचा मृतदेह आढळल्याने एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती कळताच पोलिसांनी आरोपीचे शोध मोहिमेस सुरुवात केली. घटनास्थळावर तातडीने शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार उमेश बेसरकर आणि त्यांच्या टीमने ठिय्या मांडला होता.